मी मला समजावले ते आजचे नाही. मी मला समजावले ते आजचे नाही. दुःख मी कुरवाळले ते, दुःख मी कुरवाळले ते आजचे नाही. मी मला समजावले ते आजचे नाही. दुःख मी कुरवाळले ते, दुःख मी कुरवाळले ते आजचे नाही. सत्य हे होतेच पाण्यासारखे निर्मळ. सत्य हे होतेच पाण्यासारखे निर्मळ. त्यास मी स्वीकारले ते, त्यास मी स्वीकारले ते आजचे नाही. जात जाता जात नाही माणसाची ती. जात जाता जात नाही माणसाची ती. खत कुणी जे घातले ते, खत कुणी जे घातले ते आजचे नाही. काळ होता रे सुखाचा बालपण होते. काळ होता रे सुखाचा बालपण होते. जे मला पण भावले ते, जे मला पण भावले ते आजचे नाही. जे मला पण भावले ते आजचे नाही.
आठवण येते तुझी ही सांज झाल्यावर. आठवण येते तुझी ही सांज झाल्यावर. भास मजला जाहले ते, भास मजला जाहले ते आजचे नाही. भास मजला जाहले ते आजचे नाही. मी मला समजावले ते आजचे नाही. मी मला समजावले ते आजचे नाही. दुःख मी कुरवाळले ते, दुःख मी कुरवाळले ते आजचे नाही. दुःख मी कुरवाळले ते आजचे नाही.